सांगली जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय डिजिटल पद्धतीने अद्ययावत झाले असून नागरिकांना डिजिटल पद्धतीने सर्व जागेचे उतारे, ई फेरफार नकाशे हे ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहेत. सांगली जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुरेखा सेठिया यांच्या हस्ते सांगली नगर भूमापन कार्यालयात करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील सर्व उपअधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी विजय शेंडगे, सूर्य वर्षा सूर्यवंशी, ज्योती पाटील, सुवर्णा मसने, सविता गाडवे, रामचंद्र देवकाते, बाळासाहेब देवकाते, सुजाता माळी, शशिकांत दिघे यांसह कर्मचारी उपस्थित होते. जिल्ह्यातील प्रत्येक नगर भूमापन कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना अद्ययावत सेवा देण्याच्या उद्देशाने शासनाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाचा भाग म्हणून राज्यातील संपूर्ण कार्यालय अद्ययावत करण्याचा आणि नागरिकांना चांगल्या पद्धतीने सेवा देण्याच्या दृष्टीने संपूर्ण कार्यालय डिजिटल पद्धतीने करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यालय हे डिजिटल करण्यात येत आहे. आज सांगली जिल्ह्यातील कडेगाव आणि सांगली नगर भवन ओपन कार्यालय अद्ययावत करून सेवा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक यांच्या हस्ते नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने उतारे आणि इतर नकाशे देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रशासनाने शासनाने उचललेल्या कौतुकास्पद कार्यक्रमाचा नागरिकांनी स्वागत केले.